हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर रक्षाबंधन रक्षाबंधनच म्हणते, र-
रक्षा
रक्षाबंधन.
रक्षाबंधन नाही, रंगपंचमी आमची आली.
ते पण खराब झाला.
ते तर लईच खराब झालं. हे मला येतंय.
क्रॉप टॉप आहे ना?
हा
तू ट्राय केला?
केला होता त्या दिवशी.
क्रॉप टॉप
हे तर पूर्ण तर बघ कसं झालं क्रॉप टॉप.
स्ट्रेचेबल आहे ना.
मला ये.
हे काय लागलं पानाचंच
हे काय?
हा
हे बघ.
एवढं कधी घेतलं होतं ते टॉप, क्रॉप टॉप?
अगं दोन हजारात घातला तिने,
जास्त दिवस जास्त दिवस
मम्मी, हे बघ कसं आहे माझं.
चांगला होता.
हा.
खराब करून टाकलं त्या पानाने,
हे बघ.
तू ना दीदी ती पॅन्ट नाही का तू आता ती खिशाची ती पॅन्ट आणि असं ट्राउझर टॉप छान वाटतं.
लईच घाण झाला.
मम्मी, हे बघ.
तर रुपाली आली कारण रंगपंचमी खेळायची आम्हाला. होळीच्या दिवशी आम्हाला खेळणं झालंच नाही, त्याच्यामुळं मग रंगपंचमी आम्ही खेळत असत. पुरी पण खेळतात काय रंगपंचमी? तर मुंबईला नाही, मुंबईला रंगपंचमी नाही खेळत, होळी खेळतात.
हे
आपल्या गावच्या साईडला रंगपंचमी असते एकदम चिखलात लोळेपर्यंत.
हम्म हा
तर आता आम्ही खेळणार आहे.
रंग
कालच म्हणलं की उद्या ये, आणि आमचा प्लॅन असतो दरवेळेस रंगपंचमीलाच आम्ही येत- येतो एकत्र.
हम्म हम्म
तर चला आता लावा कलर.
पुढे
आमच्याकडे कलर आहे
पिंक आहे पण ड्रेस खराब करशील. ग्रीन आहे.
आणि पडेल
आणि हॅपी
इथेच करू गॅलरीत, म्हणजे राडा नाही व्हायचा. त्या राड्यामुळे तर आम्ही कलर लय वाईट.
बाई. आमचं सगळं घर त्या दिवशी हे झालं का
कसं
एकाच हाताला दे की मला थोडं थोडाच ग लावला. दे ना ग दीदी कलर तिथला. दीदी काय होतं दे की प्रांजळ.
आहे ना लावा लागेल. इकडून आहे का पिशवी कपड्याचं घेतलेलं हे म्हणते हे कोणता कलर झाले पण बघत आपण
हम्म रंगपंचमी ना. ओ बघ आता हिचं
ग्लो आलेल्या चेहऱ्यावर लावते ना थोडासा. एकदम असं हे वाटते सॉफ्ट सॉफ्ट.
कस काय बरं,
एकदम असं मऊ मऊ. होली हे बस नको राडा करू.
दीदी,
नको हिला लावते मला आता.
दीदी ना
बसले नको
नको.
हा तू कशी लावली मला? थोडं थोडस लावून दे की,
आहे ना लाव ना.
नाही.
थोडस लावून दे की.
Green green matching.
Happy Holi, happy Holi Pranjal. तुला लावलं ना?
हा लावलं, बस झालं लय नॉर्मल.
अरे लय मला ना लय ते बुडू बुडू खेळायला आवडतं, पण आता काय करायचं.
मला याच्यापेक्षा पाणी खेळायला आवडतं. पाण्यात मज्जा येते मला पाण्यात खेळ.
चला आईंना लावू थोडासा. आता आई म्हणते आता कधीच लावायचं कलर.
हा त्या दिवशी मी नाही लावला आईला, खेळच नाही तर.
मी पण मी पण नव्हतं लावला, कारण आई फार लेट आले आणि माझं सगळं आवरून झालं आणि आम्ही दुपारी कलर खेळून आलो.
हम्म.
ते आले तेव्हा माझा मेकअप झाला, व्हिडिओ काढायचा होता.
हा आणि मग हे खेळच नाही, काय मूडच नसतो खेळायचं.
हम्म.
रंग लादी बिदी काम आवरल्या तर असं वाटतं नको बाई परत घाण होईल.
हा नाही मग पुसून निघतो ना हा, त्याच्यामुळे काय नाही वाटत. पोरांनी एवढ्या बाटल्या आणल्या होत्या तसल्या त्या कलरच्या,
हा हा हा.
टेम्पररी नव्हता तो असं प- एकदम हे बसत होता आणि ते नाही खेळले.
हम्म हम्म
म्हणलं नको, चेहऱ्यावरती एकदा लागला की ते हेच होऊन जातं.
हम्म. नाही मग शाळेत नाही. चल आता आईंना लाव, चल जायचंय मला लवकर.
हम्म.
प्रिशा मॅडम झोपलेले आहेत.
हा ना, आपल्याला इकडं जायचं होतं.
तू आलीच नाहीस. हो म्हटलं रविवारी कसं निवांत जावं म्हटलं.
हम्म.
आता काय दोन दिवस राहिले रविवार.
दोन तीन दिवस राहिले.
रविवार आईंना लाव.
कोण जात आहे?
आपल्या गावाकडे रंगपंचमी खेळतात ना.
काय
रंगपंचमी आज रंगपंचमी
आजच असते रंगपंचमी.
Two into the three.
Pink colour आणखी प्रांजल.
मला नको लाव.
हे हिरवा कलर लईच कस तरी वाटतो असा.
कसं वाटतं पिंक डार्क दिसतं ना ते.
हा पिंक चांगला वाटतो आणि हिरवाला असं वाटतं आतमध्ये जाऊन बसतोय. आण प्रांजल. Thank you.
Yellow color नाही.
पण आज कोणी बाया खेळला नाही. आज आपल्या गावाकडली रंगपंचमी.
आज नाही, आज नाही खेळत, गावाकडं असं.
तुला लावायचं आईला
हॅपी रंगपंचमी.
हॅपी रंगपंचमी.
<laughs> तू पण लावते आईला?
नाही लावायचे.
नाही ना? लाव.
ड्रेसला ना लावणार.
लाव ना, धुवायला धुईन ना उद्या, थोडंसंच लाव.
मम्मीला लाव की.
लावलं मला त्या दिवशी.
लावला. मला लावला, तो गुलाबी तिनेच लावलाय.
आता तुला.
हे बाहेर असल्यावर काय नाही वाटत असं धिंगाणा खेळायला, है की नाही?
हा हा इथं घरातलं.
आमची झाली रंगपंचमी बाबा खेळून.
हम्म. साधे सिंपल पण पाणी खेळायला आवडतं पाण्यात.
साधे सिंपल झाली. भिजायचं
पाण्या पाण्याच्याच मध्ये
पाण्यातलं मग मज्जा येते ना,
हंड्यात.
पाण्यात मजा वाटते.
ते मला ते हे होतं.
हम्म.
चला आता चहा झालाय, अं, बाजारात जायचं आता. ओ ओ ओ
पाणी आज कसं काय संपलं नाही तुमचं पाणी
अ? नाही संपलं, आंघोळ्या केलं त्यांनी पण नाही संपलं आज.
टाकीतलं?
आज अक्काची आणि दीदीची आंघोळ राहिलेली फक्त.
चहा दिलेले आहेत. अरे बापरे, हे काय झालं माझ्या हेअरस्टाईलचं? सगळं हेअरस्टाईल माझी बिघडून गेलेली आहे. आता मला परत हेअरस्टाईल करावं लागेल काहीतरी.
खाऊन जायचंय, आवरा.
आज प्रिशाला नाही आणलं तर प्रिशा बिचारी ग.
भारत
अरे घे ना.
घरी झोपली.
Sixteen forty seven.
Prisha झोपली.
अरे आहे का?
तिला लय आवडतं हे करायला, कलर खेळायला.
हा.
कलर खेळायला किती आवडतं. बिस्किट की बिस्किट खाली.
काय?
तर चला, आता आम्ही चाललो. समीक्षा, ते केस नीट कर गाड्यात. हा भाई, मी तुला भाई दिसते.
बांगड्या घालायच्या, बांगड्या, हिरव्या बांगड्या.
हा हा घालायचं
हा.
घालायचं. चला, आता आम्ही चाललोय सगळेजण.
सगळं घेतलं ना
काय राहिलं होतं?
बॅग घेतली सगळं.
काहीच नव्हतं आणलं. तू मोबाईल घेतला का पहिले?
त्या दिवशी नाही, बॅग कशी राहिली होती.
हम्म. तर चला, समीक्षा चालली आज तिकडं. आज समीक्षाचं तिकडं मुक्काम आहे, हाय का नाही?
आणि पिशाला नाद.
आणि प्रिशा आलीच नाही आज. प्रिशाला किती मिस केलं मी आज.
अरे.
उलट तिची झोप झाली.
हम्म. तर चला, आता निघतोय आम्ही. इकडं, मी इकडं. आता कसा दिवस चाललाय, साडेसहा वाजत आले, वाजून गेले तरी उजेड.
तरी उजूच नाही अंधार.
हा, चलो, बाय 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 समीक्षा.
साडेसहा. जायचंय अजून.
व्हिडिओसाठी बाय बाय कर.
बाय कर.